बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड, त्याची चवच वेगळी होती. आता काय, सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणार.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
सुप्रसिद्ध अशा वारली चित्रकलेविषयी पाट हायस्कूलमध्ये कार्यशाळेचे आयोजन करण्यात आले होते. त्याला विद्यार्थ्यांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. वारली चित्रण करता करता ठाणे जिल्हा येथील आदिवासी पाड्यांवर ही संस्कृती कशी विकसित झाली, त्याचे नृत्य प्रकार, राहणीमान, निसर्गाशी त्यांची जवळीक, वनौषधी खजिना, वारली घरे, त्यांची गाजलेली वारली चित्रणं याविषयी यावर्षीच्या दिवाळीत माहिती देण्यात आली. दिवाळी हा आनंदाचा सण. हा सण म्हणजे नुसते खरेदी करणे, गोडधोड खाणे एवढा मर्यादित न राहता या सुट्टीत नवनवीन शिकण्याची वृत्ती मुलांनी जोपासावी, त्यांची चौकस बुद्धी विकसित व्हावी या उद्देशाने ही कार्यशाळा आयोजित केली होती. यामध्ये पाचवी आणि सहावीच्या विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला. यावेळी वारली चित्रणातून शुभेच्छा कार्ड पण बनविण्यात आली. यामध्ये प्रथम क्रमांक ऋता सिद्धेश मार्गी, द्वितीय क्रमांक कामिनी देवदास कुंभार, तृतीय क्रमांक उत्कर्षा प्रवीण केरकर, उत्तेजनार्थ वैष्णवी सागर चव्हाण, हर्षित अनिल ताम्हाणेकर, ध्रुव रामचंद्र भगत अशी बक्षिसही मिळवली. कला शिक्षक संदीप साळसकर यांनी या कार्यक्रमाचे आयोजन केले होते. तसेच SK Patil संस्थेतर्फे या उपक्रमाचे कौतुक करण्यात आले. मुख्याध्यापक राजन हंजनकर आणि पर्यवेक्षक सयाजी बोंदर यांनी यशस्वी मुलांचे अभिनंदन केले. यावेळी दीपिका सामंत, यज्ञा गोसावी, जान्हवी पडते, सिद्धी चव्हाण, स्वप्नाली गोसावी यांचे सहकार्य लाभले.
बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं? गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण नाऊचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग इन करा kokannow.com.